Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Palus तालुक्यातील आमनापूर आणि अनुगडेवाडी परिसरात अज्ञात हिंस्र वन्य प्राण्याच्या हल्ल्यांचे सत्र सुरूच आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांवर सलगपणे होणारे हल्ले ग्रामस्थांच्या जिव्हाळ्याचा गंभीर प्रश्न ठरत आहेत. रविवारी पुन्हा अनुगडेवाडीत तीन हल्ले झाले, तर यामध्ये दोन शेळ्या ठार झाल्या तर दोन गंभीर जखमी आहेत. त्याच परिसरात पहाटे आणखीन एक कोकरू जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. रविवारी दुपारी भोईगल्ली आमनापूर येथे श्रीराम मंदिराच्या पाठीमागे भरदिवसा या हिंस्र प्राण्याने कुत्रा व कोंबडीला शिकार बनवले. गावच्या मध्यवस्तीतील तेही देवस्थान परिसरात भरदिवसा झालेला हल्ला नागरिकांच्या मनात भीती निर्माण करणारा ठरला आहे. हल्ल्यांचे हे सत्र केवळ रविवारीच नव्हते, तर बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग आमनापूर येथे तीन शेळ्या व एक कोकरू हे ठार झाले आहे. याचबरोबर दोन कोकरू गंभीर जखमी झाले होते. गुरुवारी रात्री आठच्या सुमारास शेरीभाग येथे विलास पाटील यांचे कोकरू अज्ञात हिंस्र प्राण्याने पळवले. यानंतर शुक्रवारी मध्यरात्री भोईगल्ली भागामध्ये गाभण असणारी शेळी आणि बोकड यांना या प्राण्याने ठार केले. या हल्ल्यांचे हे सत्र सुरूच असून याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. मात्र अद्याप वन विभागाला या प्राण्याला जेरबंद करण्यात यश आलेले नाही.